नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhinav Studiesमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या भागामध्ये आपण थोर समाजसुधारक महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याविषयी माहिती घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया. महर्षी धोंडो केशव कर्वे यांचा जन्म अठरा एप्रिल अठराशे अठ्ठावन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील मुरुड तालुक्यातील शेरवली या गावी झाला. कर्वे यांचे प्राथमिक शिक्षण याच रत्नागिरी जिल्ह्यातील मुरुड येथे झाले. त्यांचे जे शिक्षक होते त्यांचं नाव होतं सोमन गुरुजी. अठराशे त्र्याहत्तरमध्ये कर्वे यांचा विवाह राधाबाई यांच्याशी झाला. अठराशे शहात्तरमध्ये महर्षी कर्वेंनी इयत्ता सहावीची परीक्षा देण्यासाठी कुंभार्ली घाटातून एकशे पंचवीस मैलाचे अंतर तीन दिवस पायी चालून पार केले व सातारा येथे ही परीक्षा देण्यासाठी ते पोहोचले. त्यापुढील शिक्षण कर्वेंनी रत्नागिरी येथे पूर्ण केले. त्यानंतर लगेच रत्नागिरी येथेच त्यांनी एका मराठी शाळेमध्ये शिक्षकाची नोकरी केली. मित्रांनो, अठराशे एक्क्याऐंशीमध्ये महर्षी कर्वे हे मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले. अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये मुंबई येथे विल्सन कॉलेजमधून कर्वेंनी गणित विषयात बी एचे शिक्षण पूर्ण केले. अठराशे एक्क्याऐंशीमध्ये त्यांच्या पत्नी राधाबाई यांचे निधन झाले. याच वर्षी महर्षी कर्वे हे फर्ग्युसन कॉलेजमध्ये गणिताचे प्राध्यापक म्हणून रुजू झाले. मित्रांनो, यासाठी गोपाळकृष्ण गोखले यांनी महर्षी कर्वेंना मोलाची साथ दिली. अठराशे ब्याण्णवमध्ये महर्षी कर्वे हे डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे आजीवन सदस्य बनले. कर्वेंनी डेक्कन एज्युकेशन सोसायटीमार्फत स्टुडंट फंडची स्थापना केली. कर्वे हे त्यांच्या पगारातील पंच्याहत्तर रुपयांपैकी दहा रुपये स्टुडंट फंडसाठी देत होते. एकतीस डिसेंबर अठराशे त्र्याण्णव रोजी महर्षी कर्वे यांनी पुणे येथे विधवा विवाहोत्तेजक मंडळी या नावाने संस्था स्थापन केली. या संस्थेमार्फत विवाहांचे मेळावे घेण्यात आले. अठराशे पासष्टमध्ये महादेव गोविंद रानडे यांनी विधवा विवाहोत्तेजक मंडळी याच नावाची संस्था स्थापन केली होती. अठराशे त्र्याण्णवमध्ये महर्षी कर्वे यांनी वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी पंडिता रमाबाई यांच्या शारदा सदनमधील कर्वे यांची यांचे जे मित्र आहेत नरहर पंत जोशी यांच्या बहीण गोदूबाई यांच्याशी पुनर्विवाह केला. गोदूबाई किंवा गोदावरी यांचे लग्नानंतरचे नाव अनंतीबाई आनंदीबाई असे ठेवण्यात आले.
चौदा जून अठराशे शहाण्णव रोजी पुण्यातील सदाशिव पेठ येथे महर्षी कर्वे यांनी अनाथ बालिकाश्रम ही संस्था स्थापन केली. या संस्थेच्या प्रत्यक्ष कार्यास सुरुवात ही एक जानेवारी अठराशे नव्याण्णव रोजी सुरू झाली. त्यानंतर प्लेगच्या साथीमुळे ही संस्था पुण्यातून हिंगणे या ठिकाणी स्थलांतरित करण्यात आली. या संस्थेसाठी गोविंद गणेश जोशी यांनी त्यांची हिंगणे येथील सहा एकर जमीन दान केली. प्रारंभिक काळामध्ये या संस्थेमध्ये फक्त आठ मुली या आश्रमामध्ये शिकत होत्या. एकोणीसशे सातमध्ये महर्षी कर्वे यांनी हिंगणे येथील महिला महाविद्यालय स्थापन केले. एक जानेवारी एकोणीसशे दहामध्ये महर्षी कर्वेंनी लोकसेवेसाठी तन मन धन अर्पण करणारे कार्यकर्ते निर्माण करण्याच्या उद्देशाने निष्काम कर्म ही संस्था स्थापन केली. मित्रांनो, महर्षी कर्वे यांच्या इतर महत्त्वाच्या संस्था म्हणजे एकोणीसशे सतरा साली स्थापन करण्यात आलेली महिला अध्यापन शाळा, त्यानंतर एकोणीसशे अठराची पुणे कन्याशाळा, एकोणीसशे पस्तीसमध्ये सातारा कन्याशाळा, एकोणीसशे पस्तीसमध्येच वाई कन्याशाळा आणि एकोणीसशे साठमध्ये पुणे येथील महिला निवास. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आजच्या भागामध्ये आपण महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याविषयी माहिती घेतली. पाहत रहा Abhinav Studies. धन्यवाद.